ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्याला हळूहळू श्वास भरायचा आहे आणि दोन्ही बोटांनी आपल्या मधल्या दोन बोटांनी तो भरलेला श्वास रोखायचा आहे आणि उजवीकडून सोडायचा आहे. अंगठा उचलायचा आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आणि जिथून सोडला उजव्या नाकपुडीने पुन्हा तिथून भरायचा आणि डावीकडून सोडायचा. हे झालं एक पूर्ण सर्कल. हा प्राणायाम मधला हा एक सर्कल. असे आपल्याला अकरा आवर्तन करायचे. करा, भरा श्वास, हळूहळू डोळे बंद करून श्वास भरा. खूप अलगद लांब श्वास भरायचा आहे आणि तसाच अलगद लांब हा सोडायचा आहे. फक्त श्वास भरताना आणि सोडताना आपल्या श्वासांवरती लक्ष द्यायचं आहे. कुठल्याही शरीरावरती ताण तणाव द्यायचा नाही. अलगद श्वास भरायचा आहे लांब आणि तसाच अलगद हा श्वास दुसऱ्या नासिकाने सोडायचा आहे. या प्राणायामने आपले सायनसचे प्रॉब्लेम म्हणजे दोन्ही नासिकाने आधी झोपेतून उठतो, झोपेतून उठल्यावर आपलं एक नाक बंद असतं आणि बऱ्याच लोकांना धूळ माती याची सगळी ॲलर्जी असते, तर सर्दीचा त्रास होतो. बारा महिने सर्दी असते, नाकातलं हाड वाढलं जातं, डॉक्टर म्हणतात याचं ऑपरेशन करा, पण ऑपरेशन केल्याने पुन्हा तेच होतं, पुन्हा हाड वाढतं. हा प्राणायाम करायचा तर तुमचे सायनसचे सगळे प्रॉब्लेम हळूहळू दूर होतील. दोन्ही नासिकाने जेव्हा श्वास आपल्या कंठातून आपला श्वास हा फुफ्फुसांमध्ये जातो तर आपले हृदयाचे आजारही कमी होतात, हार्टचे ब्लॉकेज हळूहळू दूर होऊ लागतात. पूर्ण श्वास हा आपला डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे घेतो, तो मेंदूपासून तो श्वास गेलेला असतो, तर मेंदूचे आजारही आपले हळूहळू कमी होऊ लागतात.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधत कल्याण पूर्व येथील सम्राट अशोक विद्यालयात योग दिवस साजरा करण्यात आला. पतंजली योग समितीचे प्रशिक्षक कविता मोर्या, सुरेखा गायकवाड व मुकेश दवे यांच्याबरोबर विद्यार्थी आणि शिक्षकांनी योगासनं केली. योग प्रशिक्षक कविता मौर्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हणाल्या, योगा केवळ एक दिवस करून चालणार नाही, सातत्याने योगासने करायला हवीत. शाळेने आठवड्यातून एक दिवस तरी योगासने करून घ्यायला हवीत. योग साधना, सकस आहार व व्यायाम केल्यानं प्रतिकारशक्ती वाढते, आरोग्य चांगलं राहते. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांच्यासह शाळेचे शिक्षक गणेश पाटील, नैना वाबळे, संगीता महाजन व शोभा देशमुख यांनी सहभाग घेतला आणि उपस्थितांचे आभार गणेश पाटील यांनी मानले. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.